करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये गरज संपली की जीव लावणारी माणसंही बदलत असतात. आता आपल्या गरजा आपल्याला माहीत आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. परंतु जीव लावणारी माणसं केव्हा बदलत असतात? प्रत्यक्षपणे आपण विचार करतो, आपल्याला काही थोडं जास्त मिळालं की समोरची माणसं जी असतात ती हळूहळू कमी होतात. कारण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या व्यक्तीला मिळत असतं. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जर काही अपेक्षापेक्षा, मर्यादापेक्षा जर जास्त मिळालं तर समोरच्या व्यक्तीचा विश्वासच उडून जातो. म्हणून आपल्याला जेवढं मिळालेलं आहे तेवढं समाधानी असलं पाहिजे. जेव्हा आपल्याला खरी गरज आहे तेव्हा समोरची व्यक्ती खरंच धावून येते का हे शोधायला हवं. आणि ज्यावेळी समोरच्या व्यक्तीच्या बघा आयुष्यामध्ये जेव्हा गरज पडली आहे तेव्हा आपण स्वतःहून धावून जातो का हे पाहिलं पाहिजे. कारण योग्य ठिकाणी विश्वास ठेवणं गरजेचं आहे, परंतु विश्वासघात कोणाचाही करू नका. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मनुष्याला गरज ही लागतच असते. कित्येकदा खूप काही बोलायचं असतं, पण परिस्थिती आपल्याला गप्प राहायला भाग पडत असते. आपल्या मनात खूप काही असतं, आपल्या तोंडातून येणारे शब्द ओठापर्यंत येतात, परंतु मूग गिळूनच आपण बसत असतो, बोलू शकत नाही. बोललं तर एकशे एक रुपया गुन्हा ना. कारण का, प्रत्येकाला वाटत असतं की आपलं मन हलकं व्हावं, कोणाशी तरी बोलून जे काही दुःख आहे, जे काही अडचण आहे ती आपल्याला प्रत्यक्षपणे सॉल्व्ह करता येईल, त्याचं उत्तर आपल्याला मिळेल. परंतु कित्येकदा असं होतं की आपण बोलायचं पण बोलून जात नाही.
परिस्थिती आहे, परिस्थितीवर मात करायला शिका. समर्थ म्हणाले, जे काही बोलायचं आहे ना ते प्रत्यक्षपणे आपण बोललं पाहिजे. मनात ठेवून ते प्रश्न बघा, त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे का? अजिबात मिळणार नाही. मग आपण त्या प्रश्नामुळे आपण संपूर्ण शरीराला त्रास देत असतो. मनाला त्रास, शरीराला त्रास, डोक्याला त्रास. बघा, प्रत्यक्षपणे कुठल्याही कामामध्ये मग लक्ष लागत नाही. अहो, जे आहे ते समोर प्रत्यक्षपणे मांडणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही प्रश्न मांडाल तेव्हा त्याची नक्कीच उत्तर मिळेल ना. परंतु आपण काय विचार करतो, आपल्याला बोलायचं आहे पण कोणत्या व्यक्तीसमोर बोलायचं आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. परिस्थिती आपल्याला गप्प का बसवते? त्या परिस्थितीवर मात कशी करायची? समर्थ म्हणाले, तुला बोलायचं आहे ना, मग होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. तुला बोलायचं आहे, बिनधास्तपणे बोल, त्याचं उत्तर तुला नक्कीच मिळेल. परंतु जर तू तुझ्या मनामध्ये ठेवून दिलंस तर त्याचं उत्तर तुला कधीही प्राप्त होणार नाही. आपण माणसं कमवायला निघालेलो आहोत, पण नंतर समजलं आपण तर फार गरीब आहोत. पैसा असेल तरच माणसं जवळ येतात. मग पैशाला महत्त्व द्यायचं की मनुष्यांना महत्त्व द्यायचं? बरोबर की नाही? आपण आपल्या आयुष्यात पैशांपेक्षा माणुसकी आपल्याला महत्त्वाची आहे, परंतु आपण माणुसकी सोडून पैशाच्या मागे लाव लागलेलो आहोत. पैसा हा आपल्या संसारासाठी, आयुष्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढी आपल्याला मनुष्यांची बघा प्रत्यक्षपणे जेव्हा गरज असेल तेव्हा माणुसकी महत्त्वाची. आपण गरीब, आपण श्रीमंत हे आपल्याला केव्हा कळतं? जेव्हा लोक आपल्या सोबत येत असतात तेव्हा समजायचं की आपली परिस्थिती आणि आपली श्रीमंती आपल्याला भाग पाडते. आठवणींना माणसाचा सुगंध असतो. जसं बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपण आठवणींना उजाळा केव्हा प्राप्त होतो? एखादी गोष्ट जेव्हा आपण बोलत असताना समोरची व्यक्तीच्या मनात सुद्धा तीच बघा प्रश प्रत्यक्षपणे प्रश्न तोच असतो, तीच आठवण असते. आणि मग काय आपण विचार करतो, अरे त्याच्या मनात सुद्धा हाच विचार आहे, माझ्या मनात सुद्धा हाच विचार आहे. मग आठवणींना उजाला मिळत असतो, बरोबर की नाही? परंतु आपलेपणा नुसता दाखवण्यासाठी कोणासमोर उभं राहू नका. वेळ प्रसंगी साथ आणि सोबत नक्की देणं गरजेचं आहे. कारण बघा, नुसता आपण आपलेपणा दाखवला, काय सिद्ध करू शकतो? काहीच नाही. आपण आपला फक्त स्वार्थीपणा दाखवू शकतो. परंतु एखाद्याला जेव्हा गरज भासते तेव्हा आपण त्याला मदत करणं गरजेचं आहे. गरज संपली की जीव लावणारी माणसंसुद्धा आपोआप बदलून जातात, आपोआप आयुष्यातून कमी होत जातात. माणसं बदलतात केव्हा हो? जेव्हा स्वतःहून आपण बदलत असतो ना, तेव्हा समोरची माणसं आपल्याला बदलताना दिसत असतात. हक्काच्या व्यक्तीसोबतचे क्षण हे कायम आनंद देणारे असतात. आपण सर्वांसोबत फिरायला जातो, सर्वांसोबत बघा कुठे खायला असेल, हॉटेलमध्ये असेल, कुठे फिरायला असेल, कुठं काम करायला असेल, परंतु अशी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येते, त्या व्यक्तीसोबत आपल्याला राहायला, फिरायला, बघा प्रत्यक्षपणे काम करायलासुद्धा आवड असते. कारण का? त्या व्यक्तीसोबत आपल्याला आनंद मिळत असतो, कारण ती हक्काची व्यक्ती असते. काही जण आपले मित्र मैत्रिणी आपल्या आयुष्यात येत असतात, परंतु एक दिवस ठीक आहे, दुसरा दिवस तो मित्र आपल्यासोबत नसणार आहे. दहा चांगल्या लोकांना जवळ नाही केलं तरी चालेल, तुमचं काय बिघडणार नाही. पण एका चुकीच्या माणसाला आयुष्यात जर तुम्ही जागा दिलीत ना, तर तुमच्या आयुष्यामध्ये मोठा बिघाड झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांना जवळ करतो, बरोबर आहे की नाही? परंतु कोणत्या मित्रापासून केव्हा धोका आहे, कोणत्या मनुष्यापासून आपल्याला अडचण होणार आहे, हे आपल्याला त्वरित कळलं पाहिजे. सावध राहणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून तिरस्कार केलेला चालेल, परंतु आपलेपणाचा दिखावा करू नका. आपण राग, क्रोध, मत्सर लोकांना दिसावा नको, बरो-, बरोबर की नाही? दिसायला नको म्हणून आपण काय करतो, आपलेपणाचा दिखावा करत असतो. परंतु जे काही सत्य आहे ते सत्य मांडायला काय हरकत आहे हो? स्वतःसाठी जगा ना, कारण लोकांसाठी आपण कितीही काही केलं तरी कमीच पडणार आहे. आ-, आपल्याला सुद्धा आयुष्य प्राप्त केलं आहे, मग स्वतःसाठी आपण वेळ केव्हा काढणार? अहो, दुसऱ्यांच्या आयुष्यात सर्व काही लिहून ठेवलेलं आहे, जेवढं आहे तेवढं त्यांना मिळणार आहे. परंतु आपण स्वतःच्या आयुष्यात स्वतःहून डोकावून पाहिलं पाहिजे. दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावून पाहण्यापेक्षा आपण स्वतःच्या आयुष्यात आपण खंबीरतेने उभं राहिलं पाहिजे. आपण किती लोकांना मदत केली किंवा किती लोकांना बघा, लोकांसाठी आपण किती प्रयत्न केले तरी शेवटी कमीच.
कारण बघा, प्रत्येक माणूस आणि प्रत्येक माणसाचं मन हे वेगवेगळ्या पद्धतीने असतं. जसं हलव्या मनाच्या लोकांच्या सहवासात आपण राहिलं पाहिजे, कधीच मन आणि भरोसा ते तोडत नाही. आता ओळखायचं कसं हळवा मन? बघा, मनाचे सुद्धा प्रकार आहेत. काही काहींच्या मनामध्ये नुसता रागच असतो. त्याच्या चेहऱ्यावर कधी पाहिलं तर मत्सर क्रोधानेच संपूर्णपणे लाल दि झालेला दिसतो. परंतु जी व्यक्ती प्रत्यक्षपणे मन दुखावणारी नाही, कधी भरोसा तोडणारी नाही, त्या व्यक्तीसोबत आपली संगत असायला हवी. माणूस काय आहे हे महत्त्वाचं नसतं, पण माणसांमध्ये काय गुण आहेत हे महत्त्वाचं. कारण मनुष्यदेह हा ईश्वराने प्राप्त करून दिलेला आहे. त्याचं महत्त्व आपल्याला प्रत्यक्षपणे भगवंताने दिलेला देह, त्या मनुष्य देहामध्ये किती गुण आहेत, किती अवगुण आहेत हे शोधायला पाहिजे. आपण गुण आणि अवगुण बघा, आपण प्रत्येकांचे गुण शोधत असतो. बघा, आपण स्वतःहून प्रत्येकाचे स्वतःचे आपण गुण दाखवत असतो, परंतु लोकांचे आपण अवगुण दाखवत असतो. फरक एवढाच आहे, लोकांचे गुण सांगत नाही, लोकांचे अवगुण दाखवत असतो आणि स्वतःचे आपण गुण दाखवत असतो. आपली जिथे चूक आहे ते प्रत्यक्षपणे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. कारण प्रत्येकाला चांगलं समजणं सोडून द्या, कारण बाहेरून लोक जसं दिसत असतात तशी मनातून नसतात ना. आपण विचार करतो अरे ही व्यक्ती खूप चांगली आहे, परंतु बाहेरून जसं दिसतात तशी ती आतून नसतात ना. तिच्या मनामध्ये काय चालू आहे हे आपण पाहिलं पाहिजे. त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला चेहऱ्यावरून नाही कळणार, बरोबर की नाही? माणसात कितीही शहाणपण असलं पण त्याच्यामध्ये सत्य बोलण्याचा आणि स्वीकारण्याचा साहस नसेल तर त्याच्या शहाणपणाला काडीची किंमत नसते. बघा, समोरची व्यक्ती आपण विचार करतो ती चांगली, नुसतं चांगलं असण्याने उपयोगाचं नाही आहे, किंवा सत्य बोलण्याचा आणि स्वीकारण्याचा साहस जर नसेल, धाडस नसेल, समोरची व्यक्ती सत्य मानायला तयार नाही आहे, सत्य बोलायला तयार नाही आहे, मग त्या समोरच्या व्यक्तीचा उपयोग काय?
मग त्या व्यक्तीला काय किंमत देणार नाही ना आपण. परंतु जर ती व्यक्ती स्वतः बघा सत्य बोलत आहे, सत्य मानत आहे, तर ती व्यक्ती आपल्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान प्राप्त करून घेईल, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून प्रत्येकाला गरज ही लागतच असते, कारण कोणाच्या वादात किंवा कोणाच्या नादात पडण्यापेक्षा आपली प्रगती कशी होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण कोणाचं भांडण झालं की तिथेच बघा कोण कसा वागतोय, कोण काय बोलतोय, त्यामध्ये संपूर्णपणे आपण वेळ घालवतो. परंतु कोणाच्या नादाला पडण्यापेक्षा आपली प्रगती कशी होईल हे पाहिलं पाहिजे ना. हे पाहत नाही आपण, परंतु आपण काय पाहतो, दुसऱ्यांच्या घराला प्रत्यक्षपणे बघा, ज्याप्रमाणे घ आपलं घर आणि दुसऱ्यांच्या आजूबाजूचं घर, शेजारपण, नातेवाईक असू दे किंवा मित्रमैत्रिणी असू दे, कोणाच्या वादात किंवा कोणाच्या नादात पडण्यापेक्षा आपण आपली प्रगती कशी होईल हे पाहिलं पाहिजे. म्हणून समाज लोकांपासून दूर राहिलं पाहिजे, परंतु प्रत्येक वेळेला त्यांच्या मदतीला धावून जाता यायला हवं. जर आपण त्यांच्या मदतीला धावून गेलो तरच ते आपल्या मदतीला धावून येतील ना. म्हणून भाग समर्थाने उत्तमाचा दिलेला आहे की प्रत्यक्षात गरज संपली की जीवनारी माणसंही बदलत असतात, बरोबर की नाही? म्हणून आपण स्वतःहून बदललं पाहिजे, तरच समोरची माणसं आपल्याला बदलताना दिसतील, हे एवढं मात्र निश्चित आहे. जय जय रघुवीर समर्थ.